नमस्ते सर्वांना. चला आज खिमा अंडा बनवणार आहे. छान रेसिपी. एक किलो खिमा घेतला आहे धुवून, सहा कांदे घेतले चिरून, टोमॅटो आणि लांब लांब हरी हिरवी मिरची आणि अद्रक लसूण पेस्ट. तर टमाटे काढू आपण, हे प्युरी करून घेऊ मिक्सरमधून. चार टमाटर आहेत. तर चला तयारी करू भाजीची. तेल टाकले कुकरमध्ये दोन चमचे आणि हा बारीक चिरलेला कांदा छान परतून घ्या, चांगला लालसर, खूप जास्त लाल पण नाही, हलका ब्राऊन. दोन चमच अद्रक लसूण पेस्ट टाका आणि हे मिक्सरमधून काढलेले टमाटर प्युरी, अर्धा चम्मच हळद टाका, दोन चमच धनिया पावडर, एक चम्मच मिर्च पावडर टाका आणि मीठ जितकं तुम्हाला लागतं त्यानुसार टाका. आणि हिरव्या मिरची या आपण चिरून घेतलेल्या. हा मटण मसाला आहे. तर असं सगळं मिक्स करून घ्या पहिला मसाला सगळं टाकल्यावर. हे बघा अशी छान तरी सुटते. आणि चिरलेली कोथिंबीर धुवून हे असं सगळं मिक्स करून मसाला चांगला परतो परतो घ्या. छान तेल सुटतं आणि कलर पण छान येतो. बघा हा खिमा टाकू आपण दोन घेतलेला आणि याला सात आठ शिट्ट्या काढून घेऊ. तर हे अंडे बॉईल करून घेतलेत मी इथं. याला असे दोन भाग करून घ्या. तर हे आपण खिम्यामध्ये टाकणार आहे. हे बघा खिमा झाला आहे, सात आठ शिट्ट्या दिल्यात. मटण खिमा आहे. तर थोडा वलसर आहे, परत मी गॅसवर ठेवला आहे. आणि अंडे द्या टाकून याच्यात पुन्हा असं परतून घ्या, छान परतू परतू घ्या. चांगलं पाणी पण सुकलं पाहिजे. ह्याच्यात मी फक्त एक छोटा ग्लास पाणी टाकलं आहे. खिम्याचं पण पाणी सुटलेलं आहे. आणि कोथिंबीर टाका थोडीशी वरून, परत पुन्हा परतू परतू छान घ्या. असं तेल सुटलं पाहिजे छान. हे बघा, चला तर काढून घेऊ. खूप छान आहे. असं चमचमीत तर आठवड्यातून एकदा झालंच पाहिजे, चमचमीत झणझणीत. खूप छान रेसिपी आहे, शॉर्टकटमध्ये आहे आणि कमी वेळात कुकरमध्ये लवकर होती. खूप छान झालं आहे. तर तुम्ही चपातीसोबत खा, पावसोबत खा किंवा भाकरीसोबत, तरी टेस्टी लागणार, चवदार लागणार.